नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज पाहूया. तीव्र उष्णता कुठे आहे आणि उष्णता म्हणजे पावसाळी वातावरण, पावसाचा अंदाज कुठे आहे त्याचा आढावा थोडासा घेऊया. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सद्यस्थिती पाहता उत्तरेकडून जे पश्चिमी आवर्तन येत आहे त्याचा परिणाम उत्तर भारतात सध्या सुरू आहे आणि इकडे गुजरातच्या साईडून आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचा थोडासा अंश येताना दिसत आहे. सध्याची परिस्थिती अशी सांगते की पाकिस्तानाकडून जे पश्चिमी आवर्तन आहे त्या भागातून ढगाळ म्हणजे पावसाचे ढग उत्तर भागातून सक्रिय आहेत. महाराष्ट्राच्या उत्तर बाउंड्रीला सुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती सध्या आहे आणि इकडे सांगली, कोल्हापूरच्या दक्षिण साईडला सुद्धा सिंधुदुर्ग या भागात पावसाचे ढग सध्या दिसून येत आहे. मुंबई व किनारपट्टी साईडला पाव हे ढगाळ हवामान आहे. पावसाचा अंदाज किनारपट्टी कोकणपट्टीलाच थोडासा हलक्याशा पावसाचा अंदाज मुंबई साईडला किनारपट्टी साईडला सध्या दिसून येतो आहे. आणि उष्णतेचं हवेचं पाहायला गेलं तर हवेची द्रोणीय स्थितीसुद्धा कोकणपट्टीतच दिसून येत आहे. आणि इकडे पूर्वेकडून जे महाराष्ट्राच्या पूर्वेकडून व आग्नेय कोपऱ्यातून जे वारा वाहतोय ते साधारणतः वाऱ्याचा वेगसुद्धा दक्षिण भागातूनच जास्त आहे. उद्या किंवा चोवीस तासामध्ये वाऱ्याचा वेग आणखीन जास्त होणार आहे. कर्नाटकातून वाऱ्यांचा वेग ताशी पस्तीस ते चाळीस किलोमीटर असणार आहे. जसं जसं दक्षिण साईडला जाऊ तसं वाऱ्याचा वेग जास्त असणार आहे आणि सांगली धरून उत्तर साईडला थोडा थोडा वाऱ्याचा वेग थोडा कमी असणार आहे, पण सर्वत्र उद्या वाऱ्याचा वेग असणार आहे. जोरदार वारे वाहण्याची शक्यता उद्या दाखवते आहे. दुपारनंतर स्तब्ध वातावरण होणार आहे आणि तिथून पुढे झाशीच्या या पट्ट्यामध्ये उत्तर वायव्य दिशेला एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. महाराष्ट्राच्या उत्तर वायव्य दिशेला कमी दाबाचं एक क्षेत्र तयार झालं आहे आणि त्या चक्राकार स्थितीमुळे वाऱ्याचा वेग दक्षिण साईडून जास्त आहे आणि उत्तर साईडून पण जास्त भारताच्या उत्तर साईडून होणार आहे. इकडे नाशिक, नागपूर आणि अमला अकोला या साईडून सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे आणि हाच पट्टा सांगलीपर्यंत विस्तारित होणार आहे. इकडे मुंबई साईडला सुद्धा समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र आहे. इतर पट्ट्यात सुद्धा थोडंसं कमी दाबाचं क्षेत्र दाखवत आहे. म्हणजे जागोजागी कमी दाबाचं क्षेत्र ही चक्राकार स्थिती निर्माण झालेली दिसून येते. मुंबईच्या साईडून जे कमी दाबाचं क्षेत्र आहे जे समुद्रालगत असल्यामुळे पालघर, मुंबई व कोकण भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता कोकण <clears throat> किनारपट्टी साईडला क्वचित जाणवते. आणि इकडे पश्चिमी आवर्तनामुळे जे जे उत्तर भागात बर्फ आणि पाऊस सध्या चालूच आहे. तिथून गुजरात साईडला ढगाळ हवामान होणार आहे आणि तिकडून दक्षिणे साईडला सांगली ह्या साईडला वाऱ्याचा वेग असल्यामुळे उंचावरचे ढग रत्नागिरीपर्यंत असणार आहेत. आणि त्यानंतर संपूर्ण कर्नाटकामध्ये सुद्धा उंचावरचे ढग उद्या चोवीस अठ्ठेचाळीस तासामध्ये राहणार आहेत. आणि तिथून दुपारनंतर थोडंसं वातावरण क्लिअर होईल आणि दुपारच्या पुढे अठ्ठेचाळीस तासामध्ये पुणे, सातारा, परत इकडे नाशिक पट्टा जो आहे त्या मालेगावपर्यंत पावसाळी वातावरण होणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी हलक्याच्या पावसाची सरी येण्याची सुद्धा शक्यता नाशिक ते पुणे पट्ट्यामध्ये जाणवत होते. इकडे बीड, नांदेड पट्ट्यात लातूर साईडला सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता जाणवत आहे. व तापमानाचा जर विचार करायला गेला, तापमान साधारणतः पहाटे पहाटे तापमान थंडगार असणार आहे आणि कोकण किनारपट्टी साईडला उष्ण वातावरण तयार असणार आहे. म्हणजे थंडी कोकणपट्टी साईडला गेलेली दिसून येत आहे. आणि इकडे दुपारचं वातावरण जर उद्या चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर साधारण कोकणपट्टीतच जवळजवळ सदतीस ते चाळीस सेंटीग्रेडच्या आसपास, अडतीस ते चाळीस चाळीस सेंटीग्रेडचे तापमान सेल्सिअसचे तापमान असणार आहे. आणि उर्वरित भागात विदर्भ पट्ट्यातसुद्धा पाऊस हे तापमानाचा अंश पारा चढलेला दिसून येणार आहे. सकाळचं परवा दिवशीचं पाहायला गेलं तरीसुद्धा सकाळी सकाळी मध्य महाराष्ट्रात गारवा निर्माण असणार आहे पहाटे पहाटे. आणि उत्तर ते इकडे संपूर्ण घाट परिसर हे जे भाग आहे कोकणपट्टी साईडला संपूर्ण पश्चिम किनारपट्टी उकाडा जाणवणार आहे. आणि इकडे मध्य महाराष्ट्रात तेवढं आणि विदर्भ पट्ट्यातसुद्धा उकाडा जाणवणार आहे रात्रीतून. आणि अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं तर विदर्भ पट्ट्यात सदतीस ते चाळीस सेंटीग्रेड तापमानाची नोंद व्हायची शक्यता दिसून येत आहे. आणि इकडे कोकणपट्टी साईडला सुद्धा अकोलापर्यंत सदतीस सेंटीग्रेड तापमान अकोला, अमरावती या भागातसुद्धा होणार आहे. बाकी उर्वरित चौतीस पस्तीस सेल्सिअस तापमान असणार आहे. आणि इकडे कोकणपट्टी साईडला सुद्धा चाळीस सेंटीग्रेड चाळीस सेल्सिअसच्या आसपास तापमान राहणार आहे. म्हणजे एकंदरीत उष्णतेची लाट आल्यासारखं होणार आहे. म्हणजे पश्चिम कोकणपट्टी साईडला व विदर्भ साईडला होणार आहे. आणि इकडे पावसाचा विचार जर करायला गेला, पावसाचं साधारण एक चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये पश्चिमी आवर्तांचा प्रभाव दिल्लीतून उत्तरेकडे जास्त असणार आहे. आणि इकडे दक्षिण साईडला मंगलोर, बेंगालोर, कर्नाटकच्या दक्षिण साईडला सुद्धा पावसाचं वातावरण तयार झालेलं दिसून येत आहे. एकंदरीत पावसाचा अंदाज जरी ठोस महाराष्ट्रामध्ये नसला तर एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता हलक्या वाटत आहे. तर हा पावसाचा अंदाज सांगता येते.